अवैध bhonge याची तक्रार करेल याच्या दंडाची जी रक्कम आहे त्याच्यातली पन्नास टक्के रक्कम त्या सन्माननीय देशभक्त व्यक्तीला द्यावी, एवढं उत्तरात यावं. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, मी कलियुगातच उत्तर देतो. माननीय सुधीर भाऊंनी अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलेलं आहे आणि सुधीर भाऊंना अपेक्षित अशा प्रकारचीच कारवाई सरकारने केलेली आहे. सुधीर भाऊ, आतापर्यंत तीन हजार तीनशे सदुसष्ट धार्मिक स्थळांवरचे bhonge आपण हटवलेले आहेत आणि याच्यामध्ये mumbai चा विचार केला तर mumbai मध्ये सोळाशे आठ धार्मिक स्थळांवरचे bhonge आपण हटवले आहेत, ज्यामध्ये एक हजार एकशे एकोणपन्नास मशिदी आहेत, अठ्ठेचाळीस मंदिरं आहेत, दहा चर्च आहेत, चार गुरुद्वारा आहेत आणि एकशे सत्तेचाळीस इतर अशा प्रकारच्या एस्टॅब्लिशमेंट आहेत. आता या क्षणी mumbai तल्या एकाही धार्मिक स्थळावर bhonga नाही, एकाही नाही. त्याचप्रमाणे राज्यामध्ये सतराशे एकोणसाठ धार्मिक स्थळांवरचे bhonge हे आपण हटवलेले आहेत. या संदर्भातचा कंप्लायन्सचा अहवाल माननीय उच्च न्यायालयाला आपण दाखल केलेला आहे, त्याच्यावर उच्च न्यायालयाने सॅटिस्फॅक्शन दाखवलेलं आहे. maharashtra ने एस ओ पी तयार केली आणि या एस ओ पी अनुसार मला हे सांगितलं पाहिजे की मी mumbai पोलिसांचं विशेष कौतुक करेन की mumbai पोलिसांनी सोळाशे आठ bhonge हे हटवत असताना चर्चा करून, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश दाखवून आणि त्या ठिकाणी समंजसपणे हे सगळे bhonge हटवलेले आहेत. कुठेही धार्मिक तणाव नाही, कुठेही एफ आय आर करायची आवश्यकता पडलेली नाही आणि आज mumbai ला bhongeमुक्त करण्याचं काम हे आपल्या mumbai पोलिसांनी केलेलं आहे.